महाराष्ट्रात नुकतीच पावसाला सुरुवात झाली आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगा या पावसात न्हाहून निघाल्या आहेत. सह्याद्रीने हिरवा शालू नेसला आहे. अधूनमधून पडणारे पांढरे शुभ्र धबधबे या सह्याद्रीचं सौंदर्य आणखी वाढवत आहेत. सह्याद्रीची उंच शिखरे पावसाच्या ढगात अदृश्य होत आहेत. या पडलेल्या पावसाचा पूर आपल्याला सोशल मीडियावरतीही दिसत आहे, कारण सर्व पावसाळी बेडकं आता या सह्याद्रीतील गडकिल्ल्यांकडे वळलेली दिसत आहेत. प्रत्येक किल्ल्यावरती ट्रेकिंगच्या नावाखाली नुसती जत्रा भरलेली दिसतीये. फक्त सह्याद्रीत होणाऱ्या पावसाचा मुक्त आनंद घेण्यासाठी जमलेला हा लोंढा. त्यातल्या त्यात या सोशल मीडियाने प्रत्येकाला आपापल्या लाईफचा स्टार बनवून ठेवलं आहे. तर त्यांची तरी काय चूक? आता या सोशल मीडियाच्या जगासोबत चालण्यासाठी त्यांना टाकावे लागतात फोटो, ठेवावे लागतात स्टेटस आणि बनवावे लागतात रील. मग काय, पाऊस सुरू झाला की गाठायचा एखादा किल्ला आणि सोडायचं हॅशटॅग नुसतं कंटेंट. म्हणून तर मी यांना पावसाळी बेडकं म्हणतो. या सोशल मीडियाच्या नादापायी कळत न कळत हे हौशी पर्यटक सर्व किल्ल्यांवरती गर्दी करतात. नकळत किल्ल्यांवरतील वास्तूंचे नुकसान करतात, प्लास्टिकचा कचरा करतात, गडावरती असलेल्या पाण्याच्या टाकीत आंघोळीसाठी उड्या मारतात. यातल्या यात मद्यप्राशन करून गड किल्ल्यांवरती धिंगाणा घालणाऱ्यांची संख्या तर अधिक जास्त होत चालली आहे. हे पाहून काही प्रश्न मनात आले. या लोकांना त्या किल्ल्यांबद्दल काहीतरी माहीत असेल का? निदान किल्ला म्हणजे काय हे तरी त्यांना माहीत असेल का? महाराष्ट्रातील किल्ले म्हटलं की एक नाव सर्वांना आठवतं, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचं. एका बखरीत शिवाजी महाराजांची काही वाक्य येतात. आज हजरतीस तीनशे पन्नास किल्ले आहेत. एक ना एक दिवस खासा आलमगीर औरंगजेब हा दख्खनीत उतरेल. माझा एक एक किल्ला मी त्याच्या विरुद्ध एक एक वर्ष लढवीन. त्या औरंगजेबाला माझे स्वराज्य जिंकायला तीनशे पन्नास वर्षांचे आयुष्य लागेल.
आता ही वाक्य जरी बखरीतली असली तरी छत्रपती संभाजीराजांच्या मृत्यूनंतर मराठ्यांनी ही वाक्य खरी करून दाखवली. मराठ्यांनी काही किल्ले औरंगजेबाविरुद्ध किमान तीन वर्ष लढवले. किल्ल्यांची शिबंदी संपली की हे मराठे तहास उतरत. मुघल सरदारांकडून पैसे घेऊन किल्ला स्वाधीन करत. मग मुघल त्या किल्ल्याची डागडुजी करत, किल्लेदार नेमत. किल्ला दारुगोळा धान्याने भरून अगदी नव्या नवरीसारखा नटून तयार झाला की कुठल्या तरी काळ्या कभिन्न रात्री मराठे एखाद्या कड्यावरून चढून जात आणि तो किल्ला पुन्हा जिंकून घेत. अशा रीतीने मराठ्यांनी या औरंगजेबाला गलितगात्र केला. आपल्या आयुष्याची शेवटची पस्तीस वर्ष औरंगजेब येथे महाराष्ट्रात मराठ्यांशी लढतोय. दिल्लीचा हा आलमगीर याला शेवटची जागा ही या महाराष्ट्राच्या भूमीनेच दिली. हे शक्य झालं ते या गडकिल्ल्यांमुळे. हे वाचून महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांबद्दलचा अभिमान आणखी वाढला. म्हणून या किल्ल्यांचे पावित्र्य आपण जपले पाहिजे. त्यासाठी किल्ला म्हणजे काय हे आपण जाणून घेतले पाहिजे. किल्ले ही फक्त भग्न अवस्थेत पडलेल्या जुन्या इमारती नव्हे. हे किल्ले गडकोट बांधण्यासाठी आपल्या पूर्वजांनी घामाचा पाऊस पाडला. त्यांच्या संरक्षणासाठी रक्ताचे शिडे शिंपडले. आणि हा आपला Maharashtra तर या पवित्र गडकिल्ल्यांचं एक जिवंत संग्रहालय आहे. म्हणून किल्ला म्हणजे काय ते आपण समजून घेतलं पाहिजे. किल्ला म्हटलं की इतिहास हा आलाच. मग थोडा विचार केला, या मानवाला किल्ल्यांची गरज केव्हा आणि कधी पडली असेल? अगदी अश्मयुगात आदिमानव हा राहण्यासाठी किंवा शिकारीसाठी गुहेत किंवा दगडाच्या मागे आडोसा घेत असेल तर त्याला आपण किल्ला म्हणू शकतो का? आता हा अभ्यासाचा विषय झाला. पुढे या आदिमानवाचे नागरीकरण झाले. तो घरे बांधून राहू लागला, शेती करू लागला, धान्य पिकवू लागला आणि ते साठवून ठेवू लागला. आता कणगी आली की ठिणगीही आलीच. त्यावेळी अशी काही माणसंही असतील जी अन्न पिकवू शकत नव्हती, पण आपल्या बाहुबळाच्या जोरावरती ते हिसकावून घेऊ शकत होते. मग त्या शेतकरी मानवाला आपल्या पिकासाठी आणखी सुरक्षित जागेची गरज पडली असेल. आपल्या पिकवलेल्या धान्याच्या संरक्षणासाठी कदाचित किल्ल्यांसारख्या काही सुरक्षित वास्तूची निर्मिती त्याला करावी लागली असेल. याचा अर्थ किल्ला म्हणजे अशी वास्तू जिचा उपयोग संरक्षणासाठी होईल आणि जमल्यास तिचा उपयोग समोरच्या लुटारूंवरती किंवा शत्रूंवरती आक्रमण करण्यासाठी करता येईल अशी वास्तू.
मानवाच्या इतिहासात मध्ययुगात म्हणजे इसवी सन बाराशे ते सतराशेच्या दरम्यान जगात सर्वात जास्त किल्ले बांधले गेले. आता तुम्ही म्हणाल की त्यानंतर का नाही बांधले गेले? तर ज्या दिवशी आपल्या पोटात बॉम्ब घेऊन विमान आकाशात उडाले त्या दिवसापासून जमिनीवरच्या सर्व किल्ल्यांचे महत्त्व संपले किंवा कमी झाले. रामचंद्रपंत अमात्य आपल्या आज्ञापत्रात लिहितात की संपूर्ण राज्याचे सार ते दुर्ग. महाराष्ट्रातील किल्ल्यांना जवळपास दोन हजार वर्षांचा ज्ञात इतिहास आहे. या महाराष्ट्राच्या मातीने अनेक राज्यसत्ता पाहिल्या. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकामध्ये सम्राट अशोकाचे भारतावर एकसंघ राज्य होते. याच्याच काळात महाराष्ट्राच्या किनारपट्टीवरती सोपारा म्हणजे आजचे नालासोपारासारखं मोठं आंतरराष्ट्रीय व्यापारी बंदर उदयास आलं. याच काळात बांधलेला एक बौद्ध स्तूपा आपण नालासोपारा येथे पाहू शकतो. महाराष्ट्रातील गडकिल्ल्यांचा ज्ञात इतिहास हा सातवाहनांपासून सुरू होतो. सम्राट अशोकानंतर त्याच्या राज्याची शकले झाली आणि Maharashtra हा सातवाहनांकडे गेला. सातवाहनांनी सुमारे दोनशे पन्नास वर्ष महाराष्ट्रावरती राज्य केलं. ही एक आर्थिक सत्ता होती आणि आर्थिक सत्ता केव्हा निर्माण होते? जेव्हा त्या सत्तेचा व्यापार वाढतो. या सत्तेचा व्यापार हा युरोपपर्यंत चालत असे, म्हणजे तत्कालीन रोम आणि ग्रीसपर्यंत. याच काळात सोपारा, चौल, कल्याण ही त्या काळची आंतरराष्ट्रीय बंदरे उदयास आली. आता महाराष्ट्राच्या कोकण किनारपट्टीवरती जो माल उतरत असत त्याला देशावरती पुढे जाण्यासाठी एक मोठी नैसर्गिक भिंत ओलांडावी लागत असे, जिला आपण आज सह्याद्री म्हणतो. किनाऱ्यावरती उतरलेला हा माल घाटवाटेने सह्याद्री ओलांडत असे. पण हे करत असताना लुटारूंपासून त्यांच्या संरक्षणासाठी तत्कालीन राज्यकर्त्यांनी काही चौक्या बसवल्या, काही गडकिल्ले बांधले. याचंच एक उदाहरण सांगतो. आता कल्याणला उतरलेला माल जुन्नर म्हणजे तत्कालीन सातवाहनांची उपराजधानी किंवा प्रतिष्ठान, सातवाहनांची राजधानी म्हणजे आजचे पैठण पर्यंत घेऊन जाण्यासाठी सह्याद्री ओलांडावी लागत. म्हणून तत्कालीन राज्यकर्त्यांनी नाणेघाट बांधला. सातवाहन राज्यकर्त्यांनी तिथल्या भौगोलिक परिस्थितीचा अभ्यास केला. या भागात कारी नावाचा दगड सापडतो. हा दगड फोडणे तुलनेने सोपं असतं. तो फोडून एखाद्या पायऱ्यांसारखी वाट तयार केली गेली. विश्रांतीसाठी गुफा खणण्यात आल्या, पाण्याची टाकी तयार करण्यात आली आणि हा व्यापारी घाटमार्ग बांधण्यात आला.
हा संरक्षित व्यापारी मार्ग वापरण्यासाठी व्यापाऱ्यांकडून कर आकारला जात. या कराची नाणी म्हणजे पैसे जमा करण्यासाठी एक मोठं दगडी भांडही तिथे ठेवलेलं होतं. हे भांडं आजही आपण तिथे पाहू शकतो. पैशाच्या शिक्क्याला आपण मराठीत नाणे म्हणतो, म्हणून त्या घाटाचे नाव पडले नाणेघाट. तळकोकणातून देशावरती जाण्यासाठी अनेक घाटवाटा या सह्याद्रीत उदयास आल्या आणि त्यांच्या संरक्षणासाठी कडकोटही. सातवाहनांनंतर आले ते वाकाटक, ज्यांच्या कारकिर्दीत अजिंठासारख्या सुंदर लेण्या महाराष्ट्रात कोरल्या गेल्या. आता ह्या लेण्या फक्त प्रार्थनागृह किंवा संतांसाठी बांधलेले मठ होते का? तर नाही. या लेण्यांची भौगोलिक स्थान जर तुम्ही पाहाल तर ते एका प्रमुख व्यापारी मार्गावरती बांधलेली विश्रामगृहे आहेत हे आपल्या लक्षात येईल. यासाठी महाराष्ट्रात बांधलेली कोणतीही लेणी तुम्ही अभ्यासा. वाकाटक राजवंश ज्यांनी इसवी सन दोनशे पन्नास ते पाचशेच्या सुमारास विदर्भात राज्य केलं. वाकाटक काळातच प्रामुख्याने बौद्ध गुहा आणि विहार बांधण्यात आले. यानंतर कर्नाटकातील बदामीच्या चालुक्यांचा प्रवेश महाराष्ट्रात झाला. त्यांनी Maharashtra आणि कर्नाटक या दोन्ही राज्यांवरती आपली सत्ता प्रस्थापित केली. याच काळात महाराष्ट्रात देवगिरीसारखा अभेद्य किल्ला बांधला गेला. पुण्यातील सिंहगड म्हणजे kondhana, साताऱ्यातील सज्जनगड यांसारखे किल्ले महाराष्ट्रात बांधले गेले. चालुक्यांनंतर महाराष्ट्रात सत्ता गेली ती राष्ट्रकूटांकडे. राष्ट्रकूट हे जे साम्राज्य ज्यांच्या कारकिर्दीत वेरूळला कैलासासारखे अप्रतिम मंदिर कोरण्यात आले. या मंदिराच्या आजूबाजूला असलेल्या लेण्या ह्याही कधीकाळी व्यापारी आणि संत यांना आपल्या प्रवासात कुठेतरी आश्रय मिळावा, संरक्षण मिळावं याच करता बांधण्यात आल्या होत्या. या राजवंशाने देवगिरीच्या किल्ल्यात अनेक सुधारणा केल्या. याशिवाय नाशिक येथील हरिहर किल्ला राष्ट्रकूटांनीच बांधला. कोकणातील sindhudurgची निर्मिती जरी छत्रपती शिवाजी महाराजांनी केली, परंतु त्याच्या पूर्वीच्या स्वरूपात राष्ट्रकूटांचे योगदान आहे. राष्ट्रकूटांनंतर सत्ता गेली ती शिलाहारांकडे. ही तीच राजसत्ता जिच्या काळात खिद्रापूर येथे कोपेश्वराचे सुंदर मंदिर बांधण्यात आले. कोल्हापूरचे महालक्ष्मी मंदिर हेही शिलाहारांनीच बांधले. मुंबईजवळ असलेल्या घारापूरच्या लेण्या, मुंबईत असलेल्या मंडपेश्वरच्या लेण्या ह्याही याच काळात कोरल्या गेल्या. यानंतर सत्ता आली ती देवगिरीच्या यादवांची, ज्यांनी देवगिरीसारखा अभेद्य किल्ला महाराष्ट्रात निर्माण केला, जो आजवर फितुरीशिवाय कधीही कोणाला जिंकता आला नाही.
अल्लाउद्दीन खिलजी महाराष्ट्रावरती चालून आला. त्याने यादवांची देवगिरी जिंकली आणि महाराष्ट्रात तुघलक राजवटीला सुरुवात झाली. तुघलकांनंतर आले ते बहुमनी साम्राज्य. नंतर त्याची शकलं झाली आणि शाह्या निर्माण झाल्या. मोगलशाही, आदिलशाही, निजामशाही यांनी महाराष्ट्रात आपली सत्ता स्थापन केली. हा तोच काळ होता जेव्हा Maharashtra यवनी अत्याचारांच्या पारतंत्र्यात गेला. या मुस्लिम राज्यकर्त्यांनीही महाराष्ट्रात आपल्या शैलीत काही किल्ले बांधले. या यवनी अत्याचारांचा घडा भरला आणि यांच्याविरुद्ध एका युगपुरुषाने आपली भवानी तलवार उचलली, स्वराज्याचा वनवा पेटवला आणि यादवांनंतर महाराष्ट्रात पुन्हा एकदा हिंदवी तख्त निर्माण झाले. छत्रपती शिवाजी महाराजांनी या सह्याद्रीत स्वतः बांधलेल्या गडकिल्ल्यांचा आपल्या स्वराज्यासाठी कसा वापर करून घेतला याचा काही वेगळा इतिहास सांगायला नको. अफजल खानाच्या वधाची साक्ष असणारा प्रतापगड, सहा टोपीकरांच्या उरावरती बांधलेली शिवलंका म्हणजे sindhudurg, हिंदवी स्वराज्याची पहिली राजधानी rajgad, महाराजांनी राज्याभिषेक करून घेतला तो raigad, अशी कितीतरी उदाहरणं देता येतील. पुढे पेशव्यांनी मराठ्यांचे स्वराज्य पार अटकेपार नेले आणि याच काळात मराठ्यांनी महाराष्ट्रात अनेक किल्ले बांधले. या व्यतिरिक्त अनेक परकीय शक्तींनी महाराष्ट्राच्या भूमीत आपले पाय रोवले. त्यात युरोपहून आलेले पोर्तुगीज होते, ब्रिटिश होते, डच होते, आफ्रिकेतून आलेले सिद्दी होते. या परकीय लोकांनी येथे येऊन आपल्या स्थापत्यशैलीत अनेक किल्ले बांधले. दक्षिण आफ्रिकेतून आलेले सिद्धी मलिक अंबर याच्या मार्गदर्शनाखाली महाराष्ट्रात आले. आदिलशाहीचे मांडलिक झाले. आपल्या कर्तृत्वाने त्यांनी मोठमोठ्या सरदारकी आणि जहागिरी मिळवल्या. यातील काही मंडळी तर पंतप्रधान म्हणजे वजीर झाले. याच सिद्धींनी मुरुड येथे janjira आणि खांदेरी उंदेरीमधला उंदेरी हे दोन किल्ले बांधले. janjira हा तर आजवर अजिंक्य राहिलेला किल्ला आपल्या महाराष्ट्रात आहे हा विचार करूनच मनाला अतिशय आनंद होतो. पण हा बांधला कोणी तर आफ्रिकेतील सिद्धींनी. या किल्ल्याची दुर्गबांधणी ही पूर्णपणे वेगळी आहे. आजच्या दक्षिण मुंबईतील फोर्ट हा एरिया एकेकाळी ब्रिटिशांनी बांधलेला एक मोठा किल्ला होता. फोर्ट सेंट जॉर्ज असे या किल्ल्याचं नाव होतं. त्या किल्ल्याचं एक प्रवेशद्वार एका चर्चजवळ होतं, म्हणून त्या जागेला चर्चगेट म्हणून ओळखलं जातं. आज या मूळ किल्ल्याचे अवशेष जरी राहिले नसले तरी ब्रिटिशांनी महाराष्ट्रात बांधलेल्या किल्ल्याचं हे एक उदाहरण.
महाराष्ट्राच्या पश्चिम किनारपट्टीवरील व्यापारावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोर्तुगीजांनी अनेक किल्ले बांधले. त्यात वसईचा किल्ला आहे, रेवदंड्याचा चौलचा किल्ला आहे. या भागाला उत्तर फिरंगण म्हणूनही ओळखले जात असे. तसेच दक्षिण कोकणात असलेले गोवा हेही त्या काळी महाराष्ट्राचाच भाग होता. तिथे पोर्तुगीजांनी कितीतरी किल्ले बांधले. वेंगुर्ल्याला असलेली डचांची वखार हाही डचांनी बांधलेला एक किल्लाच आहे. महाराष्ट्रात नांदलेल्या प्रत्येक राजसत्तांनी महाराष्ट्रात आपापल्या शैलीत किल्ले बांधले आणि आपापल्या सोयीप्रमाणे त्यांचा वापरही केला. किल्ले निर्माण करणे ही त्या काळातील प्रत्येक राज्यकर्त्यांची भूराजनैतिक गरज होती, म्हणून या काळात असंख्य किल्ले महाराष्ट्रात बांधले गेले. या महाराष्ट्रातील किल्ल्यांना जवळपास दोन हजार वर्षांचा इतिहास आहे. हे कदाचित तेथे फक्त पावसाची मजा घेण्यासाठी जाणाऱ्या बेडकांना ठाऊक नसेलच. महाराष्ट्रात साधारण किती प्रकारचे किल्ले आहेत हे आपल्याला माहीत आहे का?